पुढच्या पन्नास वर्षांमध्ये दहा मधल्या आठ लोकांना Heart Attack येऊ शकतो. जाणून घ्यायचं आहे काय कारण आहे याच्या मागे, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Heart Attack येण्याचं सर्वात मेन रिझन आहे ज्याला आपण म्हणतो Atherosclerosis. आपल्या हृदयाची जी नळी आहे त्यामध्ये घाण साचायला सुरुवात होते. ती घाण कोलेस्ट्रॉल, फॅट्स, लिपिड्स अशा माध्यमातून तिथे साठते आणि काही कालांतरानंतर त्याच्यावर कॅल्शियम जमा होऊन ती घट्ट होते आणि आपली जी आर्टरी आहे ती ब्लॉक होत जाते. आणि हे एक दिवसात नाही होत, तर हे हळूहळू होतं. तर काय काय रिझन्स आहेत? सर्वात पहिलं रिझन आहे मित्रांनो stress, smoking, diabetes, B P, uncontrolled sugar असे अनेक रिझन्स यामागे आहेत. या Atherosclerosis फॉर्मेशनला आणि Heart Attackला कसं प्रिव्हेंट करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी पार्ट टू लवकरच येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.